नमस्कार शासन जी आर या युट्यूब चॅनल समचं खूप खूप स्वागत आहे तर आताच्या गडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आली मोठी ती म्हणजे नोव्हेंबरचे वेतन येणार या तारखेला त्या संदर्भात या वेळीच्या माध्यमात संपूर्ण आपण सविधपणे पाहण्याला त्याला करूया कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देख सादर करण्याबाबत वेळापत्रक जारी करण्यात आलेले आहे सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर व चोवीस चे वेतन देख सादर करताना डीटीओ एक यांनी डीटीओ दोन कडे देख फॉरवर्ड करण्याकरिता दिनांक तेरा अकरा दोन चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति प्रतिसाक्षरिस्त पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांना दिनांक पंधरा अकरा दोन चोवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे तर डीडीओ दोन ने शालांत प्रणालीतून देखील डीडीओ तीन कडे एकोणीस नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहे तर हायस्कूल मुख्याध्यापक शिक्षण अधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी दिनांक पर्यंत मुदत आहे सदर वेतन देख सादर करताना ज्या चे पान क्रमांक प्राप्त झालेले आहे आहेत नोव्हेंबर महिन्याचे वेतन देयकातून एन पी एस रक्कम कपात करण्याचे तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवृत्त होणार असतील अशांचे एन पी एस वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे निर्देश आहे तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शाल आय डी मिळाली आहे अशाचे मानधन हे शाला प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश आहे तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक आय पी सी कोड शालार्थ प्रणालीमध्ये सी एम पी बँक डिटेल्स या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश आहे तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरिता संबंधित गट अधिकारी यांची परवानगी काढण्याचे निर्देश आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आता करण्यासंदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला लाईक करा कमेंट करा आणि यशस्थ नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर ए यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला जे बात विसरू नका धन्यवाद